नमस्कार, हे पहा, हा आहे चौकोनी गळ्याचा काढलेला गोट. चौकोनी गळ्याला गोट काढलेला आहे मी. तर असा चौकोनी असो, पंचकोनी असो, पान आकार असो किंवा व्ही आकाराचा असो, त्या गळ्याला ज्यावेळेस आपण पायपिंग काढतो, गोट काढतो, त्यानंतर ना आपण असाच गोट सोडून द्यायचा नाही. जिथे कोण असतं तिथं जेव्हा कोण करायचा असतो शार्प दिसण्यासाठी तो कोणाचा आकार, तर तो कसा असावा आणि ते कसा करायचा ते मी तुम्हाला दाखवतो. चला मग. आता बघा, हा चौकोनी गळ्याला मी गोट काढलेला आहे, पायपिंग काढलेली आहे कॉन्ट्रास्ट कापडाची. तर ते पूर्ण आपण गोट चौकोनी गळ्याला तर काढलेला आहे, जसा वरून काढलाय तसाच आतून पण हे गळ्याची गोट काढलेली पट्टी आहे. तर याला आहे ना आपल्याला ह्या कोनला असा शार्प करण्यासाठी इथं थोडं मार्किंग करायचं आणि इथं थोडं मार्किंग करायचं. मग कुठलाही गळा असू द्या, पंचकोनी, चौकोनी, पानाकार, जिथे कोण येतो तो आकार. मग इथे असं धरायचं, हे हा कोण आहे ना, हे बघा, हे असं दुमडायचा पूर्ण बरोबर कोणच्या ठिकाणी कोण दुमडून घ्यायचा आणि याला असं पूर्ण ओढून घ्यायचं. जिथे कोण आहे तिथे असं व्यवस्थित घट्ट धरायचं, हे बघा. आणि त्यानंतरने आपण फक्त आहे ना या टोकापासून ते इथपर्यंत, इथं जिथे कोण आपलं पायपिंगची टीप आलेली ना तेवढंच आपण ह्याला आहे ना पक्क करायचं. म्हणजे हे बघा, अशी टीप मारायची आणि असं पूर्ण मागे पुढे हे करून एवढंच टीप मारून मोकळं करायचं. मग त्यानंतर ना बघा याला असं थोडंसं कात्रीनी ठोकायचं. मग बघा ह्याचा कोन कसा असा शार्प येतो. त्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूला पण आपण इथं मार्किंग केलेली आहे आणि इथे बरोबर हा भाग कोणाचा असा धरून घ्यायचा, तुम्ही बघू शकताय. आणि या कोणाला असं व्यवस्थित धरायचं. मग कुठलाही कोण असू दे, तिथे या ठिकाणी बघा, ह्या इथं टीप आलेले आहे ना खालचे, तर त्याच्या इथं फक्त असं त्रिकोण एवढंच पॉइंटला आहे ना, अगदी नकळत इथे धरायची सुई आणि त्यानंतर ना याला पक्क करायचं, असं मागे पुढे करून असं काढून टाकायचं. फक्त मी टीप कुठं मारलेली आहे माहिती आहे का, याच्यावरतीच मारलेली आहे, फक्त इथेच, कारण ह्याच्या खाली नाही घ्यायचं, कारण कापड चिमटलं जातं. मग त्यानंतर ना आपण आहे ना इथे ज्यावेळेस हे दोरे असतात ना, हे असे कट करून टाकायचे आणि त्यानंतरनी या बघा असा भाग धरायचा कोनचा आणि याच्यावर थोडंसं हे दाबून टाकायचं टेचून, म्हणजे टेचून म्हणजे काय खूप फाडून टाकायचं नाहीये. तर त्यानंतर ना तुम्ही बघू शकता हा कोन पूर्ण शार्पमध्ये आलेला आहे. तर कुठलाही कोन असू द्या, चौकोनी असू द्या, पंचकोनी असू द्या किंवा पान आकार किंवा व्ही आकार असू द्या, असं कोनची पद्धत गोटला नक्की करायची. कारण आपण हाचलेची पट्टी लावतो तेव्हा प्लेट टाकून इथे आतमध्ये दुमडून घेतो तेव्हा तो कोन शार्प येतो, पण गोट काढल्यानंतर ना असा कोन येण्यासाठी ही पद्धत नक्की वापरायची. करा प्रयत्न तुम्ही पण, नक्की होईल.